पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील मतदान केंद्राला भेट देऊन त्या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी मतदान प्रक्रिया सुरळीत असल्याचे त्यांना दिसून आले. सदर पाहणी आज तेरा मे रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता त्यांनी भेट देऊन आढावा घेतला. गेल्या अनेक वेळा बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार दिसून आला होता. मशीनमध्ये फेविक्विक ओतल्याचा प्रकार देखील या ठिकाणी आढळून आला होता. त्यामुळे या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी लिंबागणेश येथील प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर भेट दिली आणि त्या ठिकाणी जाऊन सर्व परिस्थितीचा आढावा घेतला व मतदान प्रक्रिया सुरळीत चालते की नाही, कोणताही गैरप्रकार सुरू आहे का, असे पाहणी त्यांनी यावेळी केले. त्यावेळी तसेच त्या ठिकाणी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना चोख बंदोबस्त ठेवण्याच्या त्यांनी सूचना केल्या आहेत.